जो निकाल लागला शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि चुकीच्या पद्धतीने निकाल दिला असं कुठेतरी महाराष्ट्रामध्ये बोललं जात आहे.
शिवसैनिकात नाराजी नाही आहे, जनतेमध्ये नाराजी आहे, शिवसैनिकामध्ये चीड आहे आणि ही जी चीड निर्माण झाली याचा बदला जनतेच्या न्यायालयात जाऊन घेण्याचा एक शिवसैनिकाच्या मनामध्ये एक भावना, तीव्रतेची भावना ती निर्माण होती, निर्माण झालेली आहे.
सर, नितेश राणेंनी टीका केलेली आहे की मशाल चिन्ह केवळ अंधेरीच्या निवडणुकीपुरतं होतं.
काय?
नितेश राणेंनी टीका केलेली आहे की मशाल चिन्ह हे अंधेरीच्या निवडणुकीपुरतं दिलं होतं, पण आता फावडा घेऊन जावं लागेल उबाठा गटाला.
फावडा घेऊन त्याला तुम्हाला ओढून घेऊ ना चांगल्या पद्धतीनं. फावडा काय कोणती निशाणी होत्या ना. फावड्याचा वापर कसा होतो नितेश राणे शेतात केलेली की नाही मला माहीत नाही, पण मला चांगलं माहिती आहे फावड्याचा वापर कसा होतो. फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा नितेश राणेला पाहावं लागेल.
निर्णयाकडे काय कटाक्ष तुमचा? निर्णयाकडे तुम्ही काय कटाक्ष
नाही नाही, काय त्याला काय निर्णय तसा काय त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय लागेल असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं, कारण सगळेच लोक मिळालेले होते, सगळेच लोक एकत्र होते. आणि निर्णय काय घेतला अध्यक्षांनी, काय घेतला निर्णय लिहून आलेला फक्त वाचून दाखवलेला आहे अध्यक्षांनी, बाकी काय केलं त्यांनी? त्यांनी निर्णय घेतलेला नाही, निर्णय वाचून दाखवलेला आहे, कुठून तरी लिहून आलेला आहे. मला वाटतं लिहून आला असेल, लिहून आणि तेव्हा त्यांनी वाचून दाखवला.
सर, दोन.